श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy, I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
मला सांगा मॅडम, हा जो उपक्रम आहे अगदी कौतुकास्पद आहे आणि याचं काय वैशिष्ट्य आहे, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
आम्ही जलाराम सत्संग मंडळचे आहे. आमचे मंडळ आहे आणि त्याच्या हिशोबाने आम्ही करतो. आणि कोणाचा वाढदिवस असला, कोणाचा काय असला तर ते आम्ही आम्ही हाताने बनवतो. कोणी बाई लावत नाही, कोणी माणसाला लावत नाही. आणि सगळं विशेष म्हणजे सगळ्यांच्या घरी बाई आहे कामाला. घरी कोणी बाई कामच करत नाही, पण इथं आलेली सगळी बाया आपल्या हाताने काम करून आणि ते बनवतो आम्ही. आणि सकाळी बनवतो आणि दुपारी देतो आणि रात्री पण बनवत नाही. सकाळी लवकर उठून आठला आलेलं आहे आम्ही, एक ताजे ताजे बनवून देतो आम्ही.
म्हणजे ताजे ताजे आश्रमसाठी.
आणि आणि ते काय दुसरं ते द्यायला गेले आणि ते पोरं जे खाते एवढं आवडीने खाते, एवढा त्यांचा आनंद, त्यांच्या तोंड बघून आम्हाला एवढा आनंद होते.
आणि त्या आनंद, त्यांचा आनंद,
आम्ही जे दिवसभरची जे मेहनत केलेली असते, सकाळी लवकर उठून सगळं आवरायचं, करायचं, ते करायचं, ते बघून आमच्या पोरं ठाकच उठून जातो, थकवा जातो आमच्या.
सगळा थकवा जातो.
आणि हे कोणाच्या वतीनं करताय?
आता हे आमचं मंडळ आहे आणि मंडळचे जे पैसे आहे त्याचे व्याजाने करतो. आणि कधी कोणी असं दिले, कोणाचा वाढदिवस असला, कोणाच्या लग्नाचा असला वाढदिवस वाढदिवस हा मंडळचं नाव
हं. काय मंडळाचं नाव काय? हं.
जलाराम सत्संग मंडळ.
जलाराम सत्संग मंडळ.
याच्या वतीनं करताय तुम्ही?
हां, याच्यावरती करते.
हा, त्यांच्या हाताखाली हे सगळं होतंय उपक्रम आणि जलाराम बापाच्या दयाने व्यवस्थित होऊ लागलं सगळं.
हं.
जर चांगले जर चार चांगले माणसांच्या अ, अ, दयाने त्यांचे पैसे ठेवून त्याच्या व्याजावर हे सगळं होतं. आणि असंच कुणी तुमचे माझे कुणी पाचशे, कुणी हजार आणि कुणी वाढदिवसाचं, कुणी मॅरेज ॲनिव्हर्सरी असं कुणी म्हणतो भाई माझे हजार पाचशे घ्या, कधी कुणी म्हणतो हे माझ्या वतीनेच, असं करून हे सगळं उपक्रम चालवतो. कधी वडापाव, कधी लेकरं ते आश्रमची मुलं आहेत ते रिक्वेस्ट करतात आम्हाला पुढच्या बारीला भेळ आणा, पुढच्या बारीला वडापाव आणा, दाबेली आणा. जसे ते लेकरं म्हणतात त्या हिशोबानं आम्ही करून जातो. कधी पावभाजी, थोडासा हात जातो आम्हाला, पाच पाचशे हजार हजार मुलं असतात त्यांच्या त्यांच्यासाठी एवढं सगळं आम्ही हे बायका दहा बारा पंधरा बायका आम्ही मिळून हे करतो सगळे.
हे डेली करताय क्या?
नाही नाही, महिन्यात दीड महिन्यानी.
हां, महिन्यातून एकदा असं करतो. आणि मध्ये कोणाचे जर आले असं कोणी डोनेट असं आला डोनर की आम्हाला करायचे, आम्ही पैसे देतो, तुम्ही तुमच्या करा.
हा
नवरात्री.
हा नाही, डॉक्टर ग्रुप
हां, आणि नवरात्रीला पण ते पूर्ण ते डॉक्टर ग्रुप आहे, ते सगळ्याकडे ते पूर्ण जेवणचं वाटप करतो. जेवढे आठ दहा जे आमचे आश्रम आहे, ते मतिमंद आहे, ते अनाथ आहे, ते सगळ्याला आठ दहा ते नवरात्रीला पण वाटप करतो.
लातूरचे सगळे डॉक्टर मिळून करतात बरं का ते जेवण अष्टमीच्या आदल्या दिवशी, अष्टमी दिवशी हजार माणसाचं त्यांचं जेवण असतो आणि प्लस आमचे हे मुलं हजार तेवढं त्यांनी स्वयंपाक करतात आणि आम्ही जेवढे बायका आहेत दहा बारा ते आम्ही वाटप करून येतो त्यांना सगळं जेवण.
हां, हजार मा.
ओके.